नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आठ मार्च मोठा शुक्रवार, या दिवशी Mahashivratri आहे आणि Mahashivratriच्या दिवशी चुकूनही ही कामे करू नका, नाहीतर तुमच्या अडचणी वाढतील, महादेव रुष्ट होतील, नाराज होतील आणि बनलेली सगळी कामं बिघडतील. जीवनात संकटे, समस्या, दुःख येऊ लागतात जर आपण महादेवाच्या वारी काही चुकीची कामं केलीत. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशीच काही कामं सांगणार आहे जी चुकून नकळत आपल्या हातून होत असतात आणि वास्तुशास्त्रात हिंदू धर्मामध्ये सांगितले गेलेले आहेत की सणावाराच्या दिवशी, महादेवाच्या वारांच्या दिवशी, श्रावण सोमवारच्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी आणि Mahashivratriच्या दिवशी, जो की महादेवाचा अत्यंत पवित्र, पावन आणि सगळ्यात मोठा दिवस मानला जातो, या दिवशी ही कामं आपण अजिबात करायला नाही पाहिजे. आता ही कामं कोणती? तर मित्रांनो, ही कामं आहेत Mahashivratriच्या दिवशी व्यसन अजिबात करू नये. व्यसनी माणसाने व्यसनापासून या दिवशी लांब राहावे. घरामध्ये असू द्या किंवा बाहेर हॉटेलमध्ये जाऊन असू द्या, नॉनव्हेज मांसाहार अजिबात करू नये. शुद्ध शाकाहारी जेवण करावे किंवा या दिवशी व्रत करावे. यानंतर संबंध ठेवावे नाही. यानंतर कोणाचा अपमान करू नये. स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, लहान असू द्या, मोठे असू द्या, कोणाचाही अपमान होता या दिवशी कामा नये. घरात अथवा बाहेर कुठेही भांडण, वादविवाद, कटकटी घालू नका. या दिवशी शांतता घरात ठेवा, प्रसन्न वातावरण घरात ठेवा. या दिवशी कोणाकडूनही कर्ज घेऊ नका, उसनवार पैसे घेऊ नका. या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहू नका. या दिवशी लवकर उठा, पहाटे उठा, सूर्यदेवाचे दर्शन करा, महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य असेल तर दर्शन करा. मित्रांनो, त्यानंतर दिवसभर झोपून राहू नका, नामस्मरण करा, महादेवाच्या मंदिरात जा, दर्शन घ्या, महादेवाची सेवा करा, अभिषेक करा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तर मित्रांनो, हे कामं आहेत, या गोष्टी आहेत. Mahashivratriच्या दिवशी आपण अजिबात या गोष्टी अजिबात करायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.